प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजेच सर्वनाम. त्याची व्याख्या पाहूयात. नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दांना सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन असे म्हणतात. वाक्यात नामाची पुनरावृत्ती होऊ नये आणि वाक्य चांगली व सुटसुटीत व्हावीत याकरिता सर्वनामाचा उपयोग करतात. त्याची डेफिनेशन इंग्लिशमध्ये पाहूयात. Pronouns are the words that are used in place of nouns. It means a word which is used instead of nouns is called pronoun. याचे काही उदाहरणं पाहूयात. I, we, you, he, she, it, they, me, my, his, her, them, our, mine, ours, your, yours, him, its, their इत्यादी सर्व सर्वनाम होत. यापुढे आता या सर्वनामांचे वाक्यात उपयोग कसे होतात ते पाहूयात. Example 1, He is playing on the ground. या वाक्यात ही हे सर्वनाम आहे. Number 2, They are my best friends. या वाक्यात दे आणि माय हे दोन सर्वनाम आहेत. 3, I live in Solapur city with my friends. या वाक्यात आय आणि माय हे दोन सर्वनाम आहेत. 4, What is your name? या वाक्यामध्ये युअर हा सर्वनाम होतो. पाचवा, There are some students reading books. या वाक्यात देअर हा सर्वनाम आहे. 6, We are going to school. या वाक्यात वी हा शब्द सर्वनाम आहे. सातवे वाक्य, I wanted to become a doctor. या वाक्यात आय हा सर्वनाम आहे. 8, She is happy to meet them. या वाक्यामध्ये शी आणि देम हे दोन सर्वनाम वापरले गेले आहेत. 9, They are glad to see her dancing. या वाक्यात दे आणि हर हे दोन सर्वनाम आहेत. आणि शेवटचे वाक्य, That is my school where I study. या वाक्यात that, माय आणि आय हे सर्वनाम आहेत.